शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकाच्या शेंगावस्थेत शेंग टपोरी आणि वजनदार होण्यासाठी झिरो बावन्न चौतीसचा वापर केला पाहिजे की झिरो झिरो पन्नासचा, या दोन विद्राव्य खतामध्ये अनेक शेतकरी कन्फ्यूज आहे. तर मित्रांनो, कोणतं विद्राव्य खत सोयाबीन पिकाच्या शेंगावस्थेत चांगलं ठरणार आहे मी तुम्हाला शेवटी सांगणार, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जे झिरो बावन्न चौतीस आहे यामध्ये झिरो टक्के नत्र, बावन्न टक्के स्फुरद आणि चौतीस टक्के पालाश आहे. म्हणजे मित्रांनो, जे पालाश आहे ज्याला आपण पोटॅशियम म्हणतो, या पोटॅशियमची आवश्यकता कुठल्याही पिकाच्या फळावस्थेत किंवा शेंगावस्थेत खूप महत्त्वाची आहे. परंतु या विद्राव्य खतामध्ये फक्त चौतीस टक्के पोटॅश आहे. त्यामुळे मित्रांनो, हे विद्राव्य खत तुम्हाला फळावस्थेत तेवढं महत्त्वाचं ठरणार नाही. परंतु जे झिरो झिरो पन्नास आहे या झिरो झिरो पन्नासमध्ये पन्नास टक्के पोटॅश आहे, त्याचबरोबर साडेसतरा टक्के गंधक देखील आहे. मित्रांनो, जे गंधक आहे त्याला आपण सल्फर म्हणतो. या सल्फरची आवश्यकता सोयाबीन पिकामध्ये खूप महत्त्वाची आहे, कारण सोयाबीन हे एक तेलवर्गीय पीक आहे आणि तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढावं, दाण्यांची साईज वाढावी, दाण्यांना आकार चांगला यावा, त्यासाठी सल्फर आणि पोटॅशियम खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खतातून खतातून पोटॅश आणि सल्फर हे दोनही अन्नद्रव्य आपल्या सोयाबीन पिकाला मिळणार आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की झिरो बावन्न चौतीसपेक्षा झिरो झिरो पन्नासचा वापर सोयाबीन पिकाच्या शेंगावस्थेत जर तुम्ही केला तर चांगला फायदा तुमच्या सोयाबीन उत्पादन वाढीसाठी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.